कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र जिल्हा शाखा परभणी यांच्या वतीने आज 10 मार्च रोजी परभणी शहरातील IMA hall येथे भव्य जिल्हा मेळावा तसेच नवनियुक्त राज्य कार्यकारिणी सत्कार सोहळा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रमाचा अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष आकाश तांबे यांची उपस्थिती होती. यावेळी उद्घाटनीय भाषणात डॉक्टर राहुल पाटील म्हणाले की कास्ट्राईब शिक्षक संघटना ही महापुरुषांच्या विचारावर चालणारी शिक्षक संघटना आहे. संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांचे जेही प्रश्न असतील मी माझ्या पद्धतीने विधानसभेमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करेल. त्यांनी संघटनेच्या कार्याचे यावेळी कौतुकही केले. अध्यक्षीय भाषणात आकाश तांबे म्हणाले की परभणी जिल्हा कास्ट्राईब शिक्षक संघटनाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ मस्के यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम करीत आहे. भविष्यात येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सर्वांनी सजग राहणे गरजेचे आहे. शिक्षकांचे हक्क व अधिकार मिळवण्यासाठी तत्पर राहणे गरजेचे आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी पुन्हा नव्याने लढा उभारणे गरजेचे आहे. यावेळेस संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय भीम महोत्सव घेण्याच्याही त्यांनी यावेळी जाहीर केले. यावेळी मंचावर कामगार नेते भाई कीर्तिकुमार बुरांडे, शिक्षण विस्तार अधिकारी जिंतूर मंगेश नरवाडे, राजू सोनवणे अध्यक्ष सम्यक युवा मंच, सुभाष आमले गट शिक्षण अधिकारी परभणी, उमेश गायकवाड कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी जिंतूर, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ मस्के, रवींद्र पालवे राज्य सरचिटणीस, किरण मानकर राज्य कार्याध्यक्ष आणि इतर राज्य संघटनेचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आज भव्य असा जिल्हा मेळावा, त्याचबरोबर नवनियुक्त राज्य कार्यकारिणी जी झालेली आहे त्या राज्य कार्यकारिणीचा सत्कार आणि जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या महिला उत्कृष्ट असं कार्य करतात, शैक्षणिक कार्य करतात, मग ती शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, तर हे कार्य करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनाही मोटिवेशन भेटावं, त्यांनाही प्रेरणा भेटावी या दृष्टिकोनातून आम्ही जिल्हा कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या माध्यमातून क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला पुरस्काराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आणि अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की या कार्यक्रमासाठी राज्य कार्यकारिणी ही सगळीची सगळी या ठिकाणी आलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी राज्याचे अध्यक्ष माननीय आकाशजी तांबे सर यांचं खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
खरं सांगू का, 2005 नंतरच्या शासनाच्या सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बंद झाली आणि त्याच्यानंतर DCPS नावाची एक योजना आली. DCPS योजना बंद करून शासनाने केंद्र शासनाची NPS योजना लागू केली आणि ही योजना लागू झाल्यामुळं या ठिकाणी नवीन जो कर्मचारी 2005 नंतर जो जो आलेला आहे त्याला कुठल्याही प्रकारची सेवानिवृत्तीनंतर कुठली खात्री नव्हती की आपलं पुढं काय होणार, आपल्या कुटुंबाचं काय भवितव्य आहे. तर त्यासाठी एक फार मोठं जनआंदोलन जे आहे ते शिक्षकांच्या माध्यमातून उभं राहिलं आणि त्यामुळे शासनावरती एक दबाव आला.